गौतमी पाटील काय उचलायचं की नाही अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही पण मग मग आता हा जो मला सिरियस आहे कुठच्या कोणाची गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होतो का गुट ड्राईव्ह करत होतो तुझं पण ड्रायव्हर होतो त्याला पकडायला लागेल ना पकडलं केस दाखल केली बर मग तो कुठे येतो ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकी नाही नोटीस घ्या की तुमच्या मग बरा तुम्ही काय करा त्या बिचाराची मुलगी समजून बसते आहे तर तिला काय म्हणा तू अशी गौतमी पाठी वगैरे तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर तुम्ही लक्ष घ्या तुम्ही लक्ष घालात ना